स्त्री एक शक्ती आहे, पुरुष काय म्हटला, पुरुष हा सहन शक्ती आहे. जेव्हापासून त्याचं लग्न होतं तेव्हापासून सगळं त्याला सहनच करावं लागतं. मी म्हणलं याला जवळून अनुभव आलाय गड्या, घरात होत असून बिचारेला काय. आपल्या गावातली नाही, दुसरीकडलं सांगायले मी. हा असं आहे. समोर म्हटलं ताई जाऊ दे, हे नाही तर नाही, मला सांगा म्हणे अशी एक गोष्ट आहे.
ती एक स्त्री आणि एक सूर्य दोघांकडे एक टक पाहताच येत नाही. म्हणलं कस काय जमतच नाही म्हणले. अहो कस काय सांग मला, सांग म्हणलं, प्रश्नाचं उत्तर सांग. म्हटलं त्यांच्याकडे पाहिलं की डोळ्यातून पाणीच येतं. येतं का तुमच्या गावात? येत नाही माया हो? हसल्या नाही याचा अर्थ येत नाही, काही काहीला कळालंच नाही, असंच गेलं वरून. आता ज्यांना जवळून अनुभव आहे त्यांना कळालं असं डोळ्यातून पाणी का येतं. विठ्ठल विठ्ठल. गंगा ही समुद्राला जाऊन मिळत असते, परंतु जात असताना बघा, का फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. ती जात असताना कळीकाडच्या वृक्ष वेली झाड फूल पक्षी प्रत्येकाला पाणी देत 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 समुद्राला जाऊन मिळत असते. एवढंच नाही, ती विचार करत नाही हे झाड आहे, हा पशु आहे, हा पक्षी आहे, हा प्राणी आहे, हा नर आहे, मादी आहे, हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, कसलाही विचार करत नाही. ती मात्र प्रत्येकाला पाणी देत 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 समुद्राला उपकारासाठी जन्माला आले, ती उपकार तुमच्यावरती माझ्यावरती करते. एवढंच नाही, हे जर गंगा एखाद्या तीर्थक्षेत्रावरती जर गेली, साधेन वाचेन जरी म्हटलं तर दोष निवारण करते.
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती
वाचे म्हणता गंगा सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, जाती भंगा, जाती भंगा.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, सगळे दोष जातात. फक्त वाचेनं म्हणायचंय बाबा, घरात बसल्या बसल्या कुठंच जायची गरज नाही, सगळे दोष निवारण होता. एवढंच नाही, सकळ ही तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. चंद्रभागा फक्त डोळ्यानं पाहायची. पाहिली ना बाबा चंद्रभागा कुठे आहे बरं? आ पंढरपूरला आहे. माया हो, चंद्रभागा कुठे आहे? चंद्रभागा असं का? माग आहे का चंद्रभागा एखादी आपल्या गावात असन की? आ बोलणारी चंद्रभागा आहे का? माय जमलं की मग आता चंद्रभागा ना, ऐका ना, सगळ्या तीर्थाचं दर्शन होता चंद्रभागेमध्ये स्नान केल्याच्या नंतर गंगेचे उपकार. चला समोर गेल्याच्या नंतर ऐका, परोपकाराय दुहंती गावहा. या देशातली गाय तुमच्यावरती माझ्यावरती उपकार करते. काय करते ती? तिचं दूध देते, शेण देते, गोमूत्र देते आणि कातड सुद्धा तुम्हाला आम्हाला देते. उपकारासाठी जन्माला आली ती गाय तुमच्यावरती माझ्यावरती उपकार करते. दूध देते, सर्वप्रथम दूध देते. दुधाचा काय उपकार? एखादं बाळ जन्माला आलंय, लक्ष द्या माझ्याकडं, एखादं बाळ जन्माला आलंय, जन्माला आल्याबरोबर आई मात्र आता जिवंत राहील नाही, प्राण सोडून गेली, जीव सोडून गेलेली आहे. आता मात्र ते बाळ कसं जगतंय सांगता येत नाही. गाईचं दूध आणा आणि त्या छोट्याशा बाळाला पाजा माय बाप, ते जिवंत राहील. आजही बरेचसे उदाहरणं पाहायला भेटतात. गाईच्या दुधामधली ताकद, तिला माय म्हणतात, म्हणून तर गाईच्या दुधामधली ताकद आहे. चला समोर गेल्याच्या नंतर गाईचं गोमूत्र काय कामाचं? तर ऐका, ज्या ज्या व्यक्तीला कॅन्सर झालाय, पोट दुखी आहे, बिमार आहे, आतड्याची बिमार आहे, त्या व्यक्तीना अनुषा पोटी उठावा. उठल्याबरोबर अनुषा पोटी सकाळी सकाळी कप भर गोमूत्र गाईचं प्यायचंय. सगळ्या काही बिमाऱ्या नाहीशा होतात. ही ताकद गाईच्या गोमूत्रामध्ये. समोर गेल्याच्या नंतर गाईचं शेण काय कामाचं? आता शेण मिळना झालंय, गाई कमी झाल्या, बरोबर आहे बाबा? आता शेण राहिलं नाही. पहिला काळ असा होता, पहिल्या काळी अंगणामध्ये सडा सारवण करावी लागत होती, बरोबर आहे का पांडुरंग महाराज? आ बरोबर आहे ना? हा. पहिला काळ असा होता, अंगणामध्ये सडा सारवण करावी लागत होती आणि आपल्याकडे जनावर सुद्धा असायचे. आता जनावर राहिले नाही, जनावरांनी जनावर खाऊन टाकले.
कळालं का? हम्म, आलं लक्षात? माना हल्ल्या याचा लक्ष लक्षात आलंय. थोडक्यात शंकर महाराज लय हुशार आहे तो गावची लोक एवढी हुशार कळत यांना. आताच्या जनावरांनी जनावर खाल्ले. ताई काय म्हणताय हो तुम्ही? ओ वैशाली ताई, चुकीचं आहे तुमचं. माझं काही चुकीचं नसतंय, मी इथं राहून बोलायले काहीतरी असेल तेव्हाच बोलतीये ना. जनावर कसे खाल्ले? आजच्या जनावरांचा जर विचार करायला गेलं मायबाप हो, पहिला काळ होता बाबा. आता हे फेट्यावाले टोप्यावाले वयस्कर असणारे बाबा, मलाही थोडं थोडं असं कळतं. साधा चहा जरी प्यायचा टपरी मिळत नव्हती, टपरी चहाची पन्नास पन्नास शंभर शंभर किलोमीटर वर जाईपर्यंत भेटत होती बाबा, नव्हती भेटत. पण आता एक एक दीड दीड किलोमीटर वरती ढाबे झाले, ढाबे. आणि धाब्यावरती जनावराचं कापल्या जातं आणि जनावराचं कापल्याच्या नंतर त्या जनावराचं दुसरे जनावर जाऊन खातात. म्हणूनच तर म्हटलं जनावर जनावराचं खातात. आणि या जनावरांची मजाल तर इथपर्यंत झाली, इसले इतके नालायक झाले मायबाप. होय जागा तशी नाहीये, परंतु आमच्यासारख्या कीर्तनकारांवरती अशी जबाबदारी पडली. एकमेव असे कीर्तनकार असे आहेत की सगळ्यांना एकत्रित आणू शकतात. सप्ताह असा आहे की सगळे एकत्रित येऊन सगळे काही कार्य करतात. शंभर जरी नाही सुधारले बाबा, एक जरी सुधारलं तर बस झालं. एक जरी सुधारलं तर आमच्यासाठी खूप झालं. आत्ताचा काळ जर पाहायला गेलं तर तिथं कोंबड्याचं कापतात, बकऱ्याचं कापतात त्या धाब्यावरती. अरे बकऱ्याचं खाता, त्या बकऱ्याला त्याची त्याला माय कळत नाही, आणि तुम्ही त्याचं खाता या पूर्ण पृथ्वी भूतलावरती इकडे तिकडे इकडे तिकडे फिरता, आणि ज्याचं खाल्ल्यामुळं तुमच्या बुद्ध्या तशा चालतात आणि बुद्ध्या तशा चालल्यामुळे आजच्या जनावरांना तीन वर्षाचं लेकरू आणि नव्वद वर्षाची म्हातारी सुद्धा कमी पडते. आत्ताचे जनावर असे जन्माला आले. मी नाही म्हणत माय बाप हो, सगळीकडे सध्या कारभार चालू आहे. आता जनावरांची वृत्ती अशी झाली, आत्ताच्या माणसांची वृत्ती अशी झाली की सासऱ्याला सून कमी पडतीये, बापाला लेक कमी पडतीये, भावाला बहीण कमी पडतीये पडतीये. सध्या वातावरण असं आहे, बातम्या बघत चला, लक्षात येईन तुमच्या. बदलापूरचं उदाहरण सगळ्यांना, तीन वर्षाचं लेकरू काय कळतं त्या लेकराला, काय कळतं त्या लेकराला? तरी सुद्धा त्या छोट्याशा लेकरावरती सुद्धा बलात्कार विनयभंग होतो. कुठपर्यंत गेले गेले कुठपर्यंत विचार करा मायबाप हो. नव्वद वर्षाची म्हातारी सुद्धा जगजग झालेली या लोकांना कमी पडते. म्हणून म्हटलं मी, जनावराचं खातात पण जनावरासारखं वागतात. हे कुठंतरी बदललं पाहिजे मायबाप हो. याकरता आपण सर्वप्रथम काय करायला पाहिजे, आपण आपल्या मुलांना मुलींना घराच्या बाहेर जात असताना आपली हिंदू संस्कृती शिकवणं गरजेचे मायबाप हो. आज आपण सगळ्यांनी सांगणं गरजेचे. काय सांगावं, आमच्या मायाने रक्षाबंधनाला आपला भाऊ आला ना घरामध्ये, घरामध्ये आल्याच्या नंतर ओवाळणी सगळ्यात पहिली एक मागायची, भाऊबीजेची ओवाळणी सगळ्यात महत्वाची एक त्या भावाकडे मागायची. दादा घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर तुझ्यापेक्षा मोठी जी दिसेल ती तुझी माय आणि तुझ्यापेक्षा छोटी जी दिसेल ती तुझी बहीण. ही आज आपण आपल्या भावाला ओवाळणी मागणं गरजेचे माय बापू. आपण चालू केलं ना अख्खा जग चालू करेल, अख्खा महाराष्ट्र चालू करेल माय बाप हो. ही वृत्ती आताची अशी झालेली आहे. एवढंच नाही, आपण हे आपल्या मुलींनाही शिकवणं गरजेचं आहे. बाई अंगभर कपडे घातल्याशिवाय घराच्या बाहेर निघू नको. आपण जर आपल्या मुलीच्या अंगावरती अंगभर जर वस्त्र घातले तर बाहेरचं व्यक्ती, माणूस, ते जनावर आपल्या मुलीकडे वाईट नजरेनं पाहणार नाही. परंतु आपली मुलगी तत्र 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 निगतीवर तोंड करून, हा हे कुठंतरी थांबलं पाहिजे माया हो. मेमोडियम समाजाच्या लोकांच्या त्या बायांवरती, त्या स्त्रियांवरती कधीच बलात्कार होत नाहीत, नाहीत होत. बलात्कार होतात आपल्या हिंदू धर्मांवरती, आपल्या हिंदू धर्मीय मुलींवरती बलात्कार होतात. त्यामागचं कारण सुद्धा तुम्ही आम्ही मायबाप हो, दुसरं कोणीच नाही, दुसरं कोणीच नाही. आपण आपल्या लेकरांना शिकवणं गरजेचं आहे. घराच्या बाहेर जाताना अंगभर वस्त्र घाल पोरी, नंतर घराच्या बाहेर जा, हे सर्वप्रथम आपण सांगणं गरजेचं आहे. विठ्ठल ऐका, लक्ष द्या माझ्याकडं. गाईचं शेण महत्वाचं. पहिला काळ होता, जनावर होते, शेण आणल्या जायचं गाईचं, अंगणामध्ये सडा सारवण केल्या जायचा. काय होतं हो अंगणामध्ये सडा टाकल्या ना? आता टाकायचं काम नाही. आता हाय का टाकायचं काम? गट्टू आले ना गट्टू, म्हणून सडा टाकवायचं कामच नाही तुमचं. तर काय तुम्ही हर हर महादेवच आहेत अजूनही बी. का झालंय? आ नाही, गेल्या वर्षी म्हणले होते, पुढच्या वर्षी आहे. शिवजयंती यांच्या गावात झालती गेल्या वर्षी माझी. हा, म्हणून ते मी मग तेव्हा विचारलं तर म्हणले हाय आमदा. काय सांगा, आपल्या महाराज लोकांचे तरी बरं आहे, बाकी तर असा कारभार झालाय लई म्हणजे लई अवघड झालं. इकडे माग बसणारे आतून गुदगुल्याच होत असतील. ताई कसं जखमावर मीठ चोळायला हो तुम्ही.
खरंच लय अवघड झालंय. पण इथं बी ते कसं आहे दादांनो, आजही जो मुलगा निर्व्यसनी आहे ना त्याच्या घरी पोरीचा बाप पदर घेऊन जातो, असा आमची पोरगी पदरात घ्या, आजही जातो. कुठेतरी आपणही चुकतोय ना, हे कळालं पाहिजे, ज्याचं त्याला कळावं. पण माणसाचा स्वभाव असा आहे, स्वतःचं मुसळ दिसत नाही पण लोकांचं कुसळ दिसत. स्वभावच तसा आहे, त्याला कोण काय करू शकतं. हे ठेपे आमच्याकडे येतात नागोराव पाटील, अं, आमच्याकडे येतात ते ठेपे. ताई मग तुम्ही एवढे कार्यक्रम करत फिरता, मग बघा की आमच्या मुलाला. आम्हाला धंदाच तेवढा आहे, दुसरे काही काम नाही. तर पण सांगणाऱ्यांना सांगायचं, त्यांनी विचार करायला पाहिजे. नाही मग ताई बघा ना, बघा बघा एखादी अहो लय गुणवान लेकरू आहे, पण ऐका आमच्या मुलाला अहो सात आठ सोयरीकी आल्या, पण तुम्ही केलेली सोयरीक लय छान असती. महाराजीन बाई येत ना तुम्ही, आणि सांगतो आज सात आठ सोयरीकी आल्या, बाबा तुझ्या घरी कोणीच आलं नाही, मला माहित आहे ना. पण नाही, आपल्याला ते तसं नाही पाहिजे, आपल्याला असं वारकरी सांभाळकरी पोरगी पाहिजे. हे कारभार सगळीकडे चालू आहे. प्रमोद महाराज मी लावलं एकाच असंच, काय सांगा, सकाळ फोन दुपार फोन संध्याकाळी फोन, सकाळ फोन दुपार फोन. ताई बघा ना हो, अहो ताई बघा, गरीबाची पाहिली श्रीमंताची तुला कोणी देतही नाही. गरीबाची पाहिली, लग्न दिलं लावून, लग्न लावून दिल्याच्या नंतर आता मात्र काय झालं मायबाप हो, एक वर्ष लग्नाला झालं, एक वर्ष लग्नाला झालं. लग्नाचा पहिला वर्ष म्हणजे वा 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 क्या बात आहे, आनंदी आनंद. तुम्हाला अजून अनुभव आला नाही, इकडं पांडुरंग महाराजांना आलाय आलाय, बरोबर आहे, हा जमलं. चोपदार कस काय, बरं आहे घरी, घरचा कारभार म्हणजे बोलत नाहीत का तुम्ही? कामापुरतच बोलता, चौकड आपलं राहते, जागे राहावत म्हणून, दुसरं काही नाही मायबाप. पहिलं वर्ष लई आनंदाचं माय, एवढा आनंद एवढा आनंद. ए दादा हो मांग बसलेले, अं, तुमच्यासाठी सांगायले मी कसं असतंय ते. पहिलं वर्ष आनंदाचं आहे, असली आवाज देती प्रेमानं घरची, आहो जेवायला चला, अशी टिंब देती वर, टिकली मारती नेऊन. असा कारभार पहिल्या वर्षी असतो. ताटाला ताट लावतात, मस्तपैकी जेवतात. त्याचंही बिचाऱ्याचं एक वर्ष झालं, दुसऱ्या वर्षात गेलं, दुसऱ्या वर्षात ती आहो म्हणणारी, कुठे गेले?
चौकात चार चौकात ती नवरदेव उभा तिथं असं कपडे धरून पळत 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 घराकडं. काय जेवायचं नाही का? वाढ, ते वाढून ठेवले, घ्या न खा. संपलं. तिसऱ्या वर्षात पदार्पण केलं शंकर महाराज. तुम्ही ऐका, अजूनही कुंभमेळा चालू आहे. राग येऊ नका. अय दादा नो, तिसऱ्या वर्षाचं ऐका. आहो वरची आय वरती येते, आय वरची कुठे गेले मा? या माणसाला तर काय डोसका किसका हाय का नाही? अहो या या या, गिळायचं नाही का? संपलं, खलास झालं सगळं, काही राहत नाही त्याच्यात. हे मागच्या दादांना सांगायले, दादा कुंभमेळा अजूनही बाकी आहे, काही नाही, एकच काम करायचं, भगवी रुमाल घ्यायचे आणि कंबरेला बांधायचे आणि हर हर महादेव. एकच उपाय माय बापो, तेवढाच करायचंय. झाले तीन वर्ष याच्या लग्नाला, काय बघायले माझ्याकडं, जरा वेळ कमी असल्यामुळं फास्ट समोर नेलं सगळं. तीन वर्ष झाले, मग मला फोन, वैशाली ताई, हा बोला, ते असं असं तसं तसं. मी म्हणलं फक्त लग्न लावायचं ठरलं होतं, पुढचं तुमचं तुम्ही पाहून घ्या, आता मला का कॉल केला की माझं एवढं वाईट कोणी नाही. आ म्हणलं ठीक आहे, मग आता करायचं काय? बिचाऱ्याने सासऱ्याला फोन केला, मार्मिक आहे लक्ष देऊन ऐका. सासऱ्याला फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर आता मात्र सासरे बुवा, हॅलो सासरे बुवा, बोला की जावाई बापू. ओ सासरे बुवा, हा बोला ना, बोला बोला, काय म्हणता? सासरे बुवा तुम्ही दिलेलं फळ कडू निघालं. सासरे बुवाने उत्तर दिले इकडून, म्हणले त्या कडू फळाचं अख्खं झाड माझ्या घरात आहे. ज्याला कळालं त्याला कळालं, बाकीच्यांचं अवघड आहे. ज्याला चव आहे कडू फळाची त्याला समजेल. विठ्ठल विठ्ठल.
ऐका मायबाप हो, मी तुमच्या समोर मांडत होते की गाईचं शेण अंगणामध्ये जर टाकलं ना, गाईच्या शेणाचा सडा, तर बाहेरचे जीवजंतू घरामध्ये येत नाही. ही ताकद गाईच्या शेणामध्ये आहे. कातड काय कामाचं, तर हा जो मृदंग वाजतोय ना, हा गाईच्या कातड्याचा आहे मायबाप. एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हात तिसरं मस्तक तुमच्या समोर मी वाकवते, झुकवते. एकच विनंती आहे, गाईला चारण्याकरता तुमच्याकडे जर चारा नसेल ना, तिला गोठ्यामध्ये उपाशी मरू द्या, परंतु खाटकाच्या दारी मात्र विकू नका, नका विकू. फार त्रास देतो मायबाप हो. आणि एक माय, तिला आपण माय म्हणतो, तिला आपण गो माता म्हणतो, आणि आपण आपल्या मायला खाटकाच्या दारी विकणं हे सरासर चुकीचं आहे मायबाप हो. हम्म? घर परत गाय,
वा वा वा,
वा, क्या बात आहे. जमलं आता. तरी नागोराव पाटलाच्या घटवट दुधाचा चहा आला, म्हणलं घरचं दूध आहे म्हणूनच. ऐका, लक्ष द्या माझ्याकडं. समोरचा उपकार जर पाहायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीचा तुमच्यावरती माझ्यावरती उपकार आहे मायबाप हो. परंतु जगाच्या पाठीवर पाहायला गेलं तर सगळ्यात महत्वाचा उपकार करणारे जर ते कोण असतील तर ते साधू आणि संत तुमच्यावरती माझ्यावरती उपकार करतात आणि त्यांचाच उपकार सांगता येत नाहीत. अभंगाचं प्रथम.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
माझ निरंतर जागवीती, माझ निरंतर जागवीती,
माझ निरंतर जागवीती, माझ निरंतर
जागवीती, माझ निरंतर काय द्यावे त्यासे भाव उतरावे, काय द्यावे त्यासे भाव उतरावे.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगितलं जातं, संतांचे उपकार मज निरंतर जागविती. संतांचे उपकार सांगता येत नाहीत का? सांगता येत नाहीत कारण सगळं काही तुमच्या समोर मी मांडलंय. पण ऐका ना, संत हे तुम्हाला आम्हाला जागवण्याचं काम करतात. लक्ष देऊन ऐका, संत झोपलेल्या माणसाला जाग करण्याचं काम करतात. कुणी केलं हो? एका मायबापो, तुम्ही आम्ही सर्वसाधारण माणसं. आता जरी आपल्याला वाटतं आपण जिवंत आहेत, जागे आहेत, परंतु आपण अजूनही जागे झाले नाहीत. जोपर्यंत संतांच्या संगतीमध्ये माणूस जात नाही तोपर्यंत माणूस हे जागा होत नाही. म्हणूनच म्हणतेय, संत हे तुम्हाला आम्हाला जागवण्याचं काम करत असतात.
उठा जागे व्हारे आता,
उठा जागे भारी आता,
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता,
भावे चरणी ठेवा माता.
चुकावी व्यथा जन्माच्या आ धनदारा पुत्र धनदारा पुत्र
धनदारा पुत्र जना, धनदारा पुत्र जना,
उठा जागे व्हारे आता, उठा जागे व्हारे आता,
उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता.
स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा.
हे भावे चरणी ठेवा माता, भावे चरणी ठेवा माता,
भावे चरणी ठेवा माता, भावे चरणी ठेवा माता.
तुका व्यथा जन्माच्या, जन्माच्या तुका व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन सर्व सोयारे ते देवा, सर्व मिथ्या हे जाणून शरण रे देवा.
धनदारा पुत्र जना, भक्त सोडा रे सोडा, सर्व मिथ्या हे जाणूना, शरणारी देवासे देवासे देवासे.
काकड्यात निघत आहे. जे जे काकड्याला येतात त्यांना माहिती असेल. येत असताना माय काकड्याला माय हो हा येत. आता काही काही माना हलवल्या, काही नाही हलवल्या. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. सकाळी उठून स्मरण करायचे पण तेव्हा तर तुम्हाला आम्हाला जाग होण्याचं काम आहे. ऐका, संतांनी तुम्हाला आम्हाला जाग केलंय मायबाप हो, उपकार केलाय तुमच्यावरती माझ्यावरती उपकार केलाय. काय केलंय उपकार? प्रत्येक संतांचं जर उदाहरण घ्यायला गेलं मायबाप हो, प्रत्येक संतांनी तुमच्यावरती माझ्यावरती उपकार केलाय. सांगा.